नमस्कार. कोकणशाहीच्या माध्यमातून सरपंच परिषदेसाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत. खरं हे दुसरं वर्ष आहे. सोशल मीडियाच्या जमान्यात किंवा वर्तमानपत्राच्या जमान्यामध्ये आर्थिक नियोजनामध्ये news चॅनल लागलेले असतात. अशा वेळी एखादा चॅनल या सगळ्याला छेद देऊन कोकणाच्या विकासासाठी अशा प्रकारची परिषद भरवतो, असे आमचे मित्र साईनाथ गावकर यांना एकदा जोरात टाळ्यांनी स्वागत होऊन दे त्यांचं, कारण हा कायम दडलेला चेहरा असतो, पण हाच आत्मा असतो ह्या sindhudurgाचा, जे आपण वर्तमानपत्र हा आत्मा समजतो. साईनाथ गावकर आपल्या माध्यमातून ही परिषद होते, ह्या परिषदेला शुभेच्छा. तर म्हणजे आज हे व्यासपीठ आणि आपण सर्व चंदनाचं जसं झाड असतं त्याच्या आजूबाजूला राहिल्यांना पण सुगंध येतो, एवढी तरी योग्यता असते त्या चंदनाच्या झाडाची. पद्मश्री प्राप्त आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुतुल्य पोपटराव पवार साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. खरं म्हणजे आम्ही यांनाच ऐकण्यासाठी ह्या ठिकाणी आलेलो आहोत. जाताना सुगंध निश्चित घेऊन जाऊ, पण ते ज्या गोष्टी सांगतील ते आपण सर्वांनी आत्मसात करून येणाऱ्या तिसऱ्या वर्षाचा जेव्हा कोकणशाहीचा कार्यक्रम असेल तेव्हा आपण त्याच्यातला काहीतरी आपल्यामध्ये बदल झाला. तुम्ही आल्यानंतर घरामध्ये मुलाचा साखरपुडा आटपून माणूस जेव्हा रात्री बाहेर पडतो, एखाद्या कोकणाच्या विकासाची संकल्पना महाराष्ट्रातल्या एका टोकाला राहून, अशा माणसाला देखील एक मानाचा टाळ्याची गजर व्हायला पाहिजे. पर्यटन व्यावसायिक महासंघ अध्यक्ष म्हणून, एक NGO म्हणून मी काम करत आहे. व्यासपीठावर संजय यादवराव बसलेले आहेत. खरं म्हणजे आमचे हे मार्गदर्शक आहेत. गुरुच्या समोर आम्ही शिष्य म्हणून काही गोष्टी बोलत असू, आम्ही काही कुठल्या राजकीय व्यासपीठावर नाही आहोत, पण हे व्यासपीठ असं आहे की अनेक राजकीय नेत्यांना या विधान भवनात लोकसभेत पोहोचवण्याची सामर्थ्य असलेलं एक जे ग्राम पातळीवरचं व्यासपीठ आहे, ह्या व्यासपीठाच्या समोर आपण बोलत आहोत. म्हणजे विकसित भारत ही जी संकल्पना आहे, या संकल्पनेचे जे गाव पातळीवर खरे शेतकरी आहेत, जे नांगरून काहीतरी निर्माण करून देऊ शकतात, अशा माणसांसमोर आम्ही बोलत आहोत. हे आमचं भाग्य आहे, माझं भाग्य आहे.
खरं म्हणजे आज परिषदेच्या माध्यमातून काहीतरी घेऊन जाण्यासाठी आपण एकमेकांसोबत ह्या व्यासपीठावर आपण इथे एकत्र आलेलो आहोत. असंच स्वरूप आहे ना. कारण काय होतं की समोर माईक नसला की कोणी व्यासपीठावरचा उठला की बोलला तर बोलणाऱ्याचं माध्यम हेच असतं की कुठेतरी काम करत असताना माझ्यासारखा जेव्हा कार्यकर्ता पर्यटनात काम करतो तेव्हा तो एकच विचार करत असतो की ज्या ज्यावेळी पर्यटन हा विषय आम्ही घेऊन ग्राम पातळीवर जात असतो त्यावेळी तेवढ्याच ताकदीने तुम्ही आम्हाला सहकार्य करता आणि त्याच्यातूनच विकासाची प्रक्रिया सुरू होते. आज एक निश्चित गोष्ट माननीय पोपटराव आपल्यासमोर मांडतो मी, कारण महाराष्ट्रामध्ये आमचा हा sindhudurg जिल्हा हा एकमेव पर्यटन जिल्हा. या पर्यटन जिल्ह्याला 25 वर्ष पर्यटन जिल्हा म्हणून पूर्ण झालेली आहेत, परंतु 25 वर्षामध्ये माझ्या ग्राम पातळीवर 431 गावामध्ये पर्यटनाचा विकासात्मक प्रक्रिया किती झाली ह्याचा जर आकडा समोर विचारला तर त्याचं पर्सेंटेज अनेक वर्ष निवडून आलेल्या सरपंचाला पण माहिती नाही आणि ह्या गावातल्या इथल्या राजकीय नेत्यांना पण माहिती नाही. म्हणजे थोडक्यात काय, एखाद्याचं तरुण व्हायचं वय 18 असेल इलेक्शनचं, तरी अजून माझ्या गावाचं वय 25 वर्ष जाऊन देखील विकासाच्या प्रक्रियेवर मात्र अजूनही आमचा sindhudurg जिल्हा धडपडतो. या सगळ्याचा विचार करून अनेक सरपंचांना मी वैयक्तिक ओळखतो, त्यांची कामाची पद्धत पण खूप चांगली आहे. या सगळ्याचा विचार करून आम्ही आमच्या जिल्हा परिषदमध्ये एक विषय मांडला की जोपर्यंत आपल्या गावामध्ये ग्राम पातळीवर जोपर्यंत पर्यटन आणि विकास ह्याचा हेड तयार होत नाही, कारण आयोग 15 वित्त आयोगातून निधी येतो, हे सगळं ते सगळं निधी हा विषय वेगळा आहे, परंतु जोपर्यंत विकासाच्या मुद्द्यामध्ये त्या गावातली नीड काय आहे तर विकासामध्ये पर्यटन आणि रोजगार हा जोपर्यंत हेड तयार होत नाही तोपर्यंत आपण काही विकासाच्या प्रक्रियेमध्ये पुढे जाऊ शकत नाही. याची सुरुवात जिल्हा परिषदच्या माध्यमातून झाली आणि ह्या sindhudurg जिल्ह्यामध्ये जवळजवळ 70 ते 75% ग्रामपंचायतीमध्ये आपण पर्यटन ग्रामविकास समिती गठीत केली. बहुतेक गावामध्ये झाली असेल ना, कोण आहेत त्यांनी केलेल्या पैकी कोण आहेत की नाही हे माहितीच नाही आहे का? केलेली आहे ना, म्हणजे हात तरी वर करा. नाही म्हणजे आम्ही उठून नावं नाही विचारणार आहोत. नाही नाही, ह्याच्यामध्ये चांगली गोष्ट एकच आहे, कागदोपत्री जे होतं तेच व्यक्त होतं ना. म्हणजे ज्या दिवशी पहिली मीटिंग झाली, वैभववाडीचे कोण आहेत इथे?
खरं म्हणजे तिथला गट विस्तार अधिकारी, बिडो असतील, ग्रामसेवक असतील, त्यांचे विशेष आभार आधी कोकणशाहीच्या व्यासपीठावरनं मांडतो. जेव्हा ही संकल्पना आली की ग्राम विकासाच्या सिस्टीममध्ये काम करत असताना आपल्याला पर्यटन ग्राम विकास समिती गठीत केली पाहिजे, हे जेव्हा आम्ही घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये प्रवास केला तर वैभववाडी असा एक तालुका होता ज्यांनी ज्या ठिकाणी मिटिंग झाल्यानंतर पुढच्या तिसऱ्या दिवशी सगळ्याच्या सगळ्या गावामध्ये त्यांच्या पर्यटन ग्राम विकास समिती गठीत झाल्या. आज 75% गावामध्ये कधी कधी सरपंचाला माहिती आहे की नाही हाही प्रश्न असतो की माझ्या गावात झालं काय, ते ग्रामसेवक काहीतरी करतोय. पवारसाहेब, आमच्या गावामध्ये आता इलेक्शनचा धुरळा उडून तसे 7-8 महिने झालेत, परंतु मगाशी सांगितल्याप्रमाणे की निवडून आल्यानंतर मागचं रेकॉर्ड बघा, ह्या रेकॉर्डमध्ये आम्ही जास्त मग्न असतो आणि तो आपलं रेकॉर्ड बघण्यामध्ये मग्न असतो. विकासाचा रेकॉर्ड ह्या जिल्ह्यामध्ये तसं नवीन भाग आहे. म्हणजे कोकणामध्ये काम करत असताना विचारधाराच्या राजकारणामध्येच आम्ही एवढे बांधलेले आहोत संस्काराने की विकासाच्या मॉडेलवर केव्हा चालायचं. तुमच्यासारखी लोकं येतात, तुमच्यासारखे मार्गदर्शक येतात, तेव्हा ती ती ऊर्जा तयार होते आणि कधीतरी ही ऊर्जा आत्मसात होऊन ह्या sindhudurgaतल्या आम्ही कधीतरी विकासाच्या मुद्द्यांवर पुढे जाऊ, ह्या गोष्टीसाठी ही अभिप्रेत कोकणशाहीची सरपंच परिषद आहे. आज अनेक विषयांवर बोलणं झालं असेल, पण पर्यटन हा असा विषय आहे की माझ्या sindhudurg जिल्ह्यामध्ये काश्मीरमधला बर्फ सोडून सगळ्या गोष्टी मला निसर्गाने ह्या sindhudurg जिल्ह्याला दिलेल्या आहेत. त्यामुळे एक गोष्ट तुमच्या मनामध्ये तुम्ही ठामपणे रुजवली पाहिजे की माझ्या गावात असलेलं मंदिर असेल, माझ्या गावात असलेली शेती असेल, माझ्या गावातली नदी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या येणाऱ्या काळामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून मी माझा भाग डेव्हलप करू शकतो. प्रत्येक वेळी फक्त आपली मानसिकता असते की sindhudurgaत काय तर तारकर्ली देवबागच डेव्हलप होणार, कारण काय ते समुद्रकिनारी बसलेलं आहे. परंतु आपण जेव्हा एखादा पर्यटन म्हणून बाहेर फिरायला जातो तेव्हा कित्येक लोक समुद्राकडे जातात. हैदराबादला गेलं की 8 दिवस वेड्यासारखे फिरतो, तिथे समुद्र आहे. पण कधीतरी ह्याची एक मानसिकतेची सुरुवात आपल्या गावापासून होणं गरजेचं आहे. क वर्ग पर्यटनातून अनेक प्रस्ताव येतात. होय, मला राजकीय व्यासपीठावर आम्ही काम करत असतो. पर्यटनातून, क वर्ग पर्यटनातून आमच्या मंदिराला पेवर ब्लॉक द्या, धर्मशाळा द्या, सगळं ठीक आहे. आता नाही म्हटलं तर कमीत कमी अनेक वर्षामध्ये साधारण 300-350 कोटी रुपये या क वर्ग पर्यटनातून ह्या जिल्ह्याला खर्च झाले. पण खर्च झालेले पैसे फक्त त्या योजनेतून घेतले. 365 दिवसापैकी फक्त गावामध्ये जेव्हा एकदा जत्रा असते तेव्हा त्या गावात देव असतो.
बाकी 365 दिवस आपण त्याच्यावर कुठलंही वर्किंग करताना दिसत नाही. जर पर्यटन हेडमधून आपण पैसे घेतलेत तर मी पर्यटनासाठी काय करतोय, माझं गाव मी कसं पुढे पोचवू शकतो, ह्याचा विचार देखील त्याच्यातून होणं गरजेचं काय आहे की नाही. गोव्यामधली प्रत्येक मंदिरं म्हणजे त्या ठिकाणी फॉरेनर दिसतात, लोकांना वाटतं बीचवर फिरायला येतात, पण अनेक मंडळी आज एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की धार्मिक टुरिझम हे देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. राम मंदिर हा एक माध्यम असेल, पण धार्मिक पर्यटन हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. गोव्यामधला 50% जास्त क्राऊड असतो, आपल्या बाजूलाच राज्य आहे, हे धार्मिक पर्यटनासाठी त्या ठिकाणी लोक येतात. आज आपल्याकडची मात्र मंदिरं आपण फक्त क वर्ग पर्यटन, ब वर्ग पर्यटनातून निधी खर्च केला, पण त्याच्यानंतर आपण काय हे मंदिर माझं माझ्या नवसाला पावतं, जर देव मला नवसाला पावतो तर बाकीच्यांना पण पावला पाहिजे ना, पण त्याची प्रसिद्धी प्रचार कोण करणार? अनेक गावामध्ये स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून अनेक गावामध्ये प्रत्येक घर तिथे बचत गटासाठी जोडलेल्या महिला आहेत. अनेक वर्ष खूप वर्किंग चालू आहे, शासनाचा करोडो रुपये खर्च होत आहेत, पण कधी असं होत आहे का, म्हणजे देसाई साहेबांना मी विनंती करू शकतो, ते अध्यक्ष आहेत सरपंच संघटनेचे, कधीतरी असं होत आहे की बाबा आपला माल माझ्या गावामध्ये विकासाच्या राजकारणावर आपण निवडून आलो, विचारधारेच्या राजकारणावर, पण विकासाच्या राजकारणावर पुढे 25 वर्ष निवडून येऊ शकतो का? हे सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. आणि व्यावसायिक पातळीवर जेव्हा आपण काम करतो, काय करायचं आहे, तुमच्या गावामध्ये जे पिकतंय तेच विकायचं आहे ना, का वेगळं तयार होणार नाही? एखाद्या गावाचं इन्फ्रास्ट्रक्चर काय सांगत असतं की एखाद्या गावामध्ये आंबे लावलेले आहेत, काजू आहे, बागायती चालू आहे, कोणतरी ते होलसेल पद्धतीने घेतो, हे सगळं आहे. परंतु तुम्ही अतिरिक्त शेती कशी करू शकता? बचत गटांचा बनवलेला माल एका ब्रँड खाली आपण कसा स्वतःहून डेव्हलप करू शकतो का? ग्रामपंचायतीमध्ये, ग्रामपंचायत हे असं व्यासपीठ आहे की ते कुठल्याही राजकीय पक्षाच्या मतदानाच्या चिन्हावर तिथे उमेदवार निवडून येत नाही, तो ग्राम विकासाच्या चिन्हावर निवडून येतो. तर ग्रामपंचायत हे असं व्यासपीठ आहे की त्या गावामध्ये जेव्हा ज्या गोष्टी पिकतात त्या विकण्याचं सामर्थ्य असलेलं एक सेंटराईज ती एक यंत्रणा आहे. त्याचा आपण वापर कधी करणार? नवीन निवडून आलेल्या सरपंचांना, म्हणजे पूर्वी कठीण असेल की होय बाबा घरातली जी आमची आई बहिणी होत्या त्या घरामध्ये कुठेतरी आरक्षण तेव्हा नव्हतं, आता 50% प्लस महिला ह्या सगळ्यामध्ये आलंय. म्हणजे आता जेव्हा समांतर विचार पद्धतीमध्ये ग्रामपंचायती जिल्ह्यामध्ये अस्तित्वात आले असताना आजही म्हणजे महिला असेल पुरुष असेल खांद्याला खांदा लावून जेव्हा काम करतो तेव्हा अजूनही अशा विचारधारा का होत नाहीत? कधीतरी सुरुवात होणं गरजेचं आहे.
गेल्या म्हणजे आणि महत्त्वाची गोष्ट, आम्ही एकच गोष्ट मानतो, जेव्हा पर्यटन महासंघ म्हणून काम करत असताना कोंबडा आधी का अंडी आधी हा संशोधनाचा विषय आहे, परंतु संविधान आधी की माणूस आधी, तर निश्चितच माणूस आधी आहे आणि संविधान नंतर आहे. आपल्याला ग्राम पातळीवर आवश्यक असलेल्या नियमामध्ये बदल करण्याचं सामर्थ्य हे आपल्यामध्ये आहे, म्हणून आपण माणूस आहोत आणि माणूस आहोत म्हणून आपण संविधानामध्ये आपल्याला आवश्यक असलेले आपले नियम कायद्यामध्ये बदल करू शकतो. ग्राम पातळीवर काम करत असताना ह्याच सगळ्या गोष्टींची अपेक्षा आहे. काल तुम्ही महाराष्ट्राच्या बजेटमध्ये वाचलं असाल की महाराष्ट्रातल्या 11 गड किल्ल्यांना, महाराष्ट्रातल्या 11 गड किल्ल्यांना बजेटमध्ये स्थान मिळालं की महाराष्ट्रातले ते 11 गड किल्ले विकसित होणार. काय सुरुवात होती? अनेक गावामधल्या आपल्याकडे गड किल्ल्याच्या कलश यात्रेमध्ये कोण सहभागी होते? होते ना लोक, ते आले नाहीत लोक इकडे. असं महत्वाचं कोणाला सांगितल्यानंतर परत हात वर केल्यावर बोलावं लागेल ना, म्हणून माणसं म्हणतात हात खाली ठेवलेला बरं. पवारसाहेब, आपण राजकोट किल्ला, sindhudurgामध्ये 32 गड किल्ले आहेत आणि गड किल्ल्याच्या माध्यमातून पर्यटन व्हावं म्हणून एक आपण इथे राजकोट किल्ला एक पुनर्जीवित झाला. या गड किल्ल्यामध्ये sindhudurgातल्या 32 गड किल्ल्यांची माती विधिवत पद्धतीने आपण एकत्र जमा केली आणि राज्य सरकारला दाखवून घेतलं की पर्यटन आणि आपली हिस्ट्री आणि कल्चर जर डेव्हलप करायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये ह्या गड किल्ल्यांचा विकास देखील होणं गरजेचं आहे. आणि राज्य सरकारने तो एक गड किल्ला डेव्हलप केल्यानंतर आतला मालवणचं पण टुरिझम थोडंसं बूस्ट झालं आणि ह्या बजेटमध्ये हे आपलं सातत्य होतं की बाबा तिथे आपल्याला विकास प्रक्रियेमध्ये गड किल्ले, राज्य आणि पुरातत्व खात्याचे गड किल्ले सोडून आमचे जिल्ह्यातले गड किल्ले घेतले जावेत. पहिल्यांदा असं हिस्ट्रीमध्ये घडलं की सार्वजनिक बांधकाम विभागाने गड किल्ले हा हेड ओपन केला आणि 11 गड किल्ल्यांसाठी आता शासनाने भरीव निधी दिलेला आहे. सगळ्यात एकच गोष्ट ह्या सगळ्यातून महत्त्वाची आहे की जेव्हा आपण प्रत्यक्षरित्या ह्या सगळ्यामध्ये काम करतो, विकास प्रक्रियेमध्ये काम करतो, त्यावेळी एक गोष्ट आपल्यामध्ये वारंवार आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आज पर्यटनाच्या माध्यमातून तारकर्ली देवबाग ह्या भागामध्ये जेव्हा पर्यटन उभं झालं, त्या पर्यटन उभं होत असताना तिथे शासनाची कुठल्याही प्रकारची मदत नव्हती. CRZ मध्ये असलेलं गाव, मँग्रोव्हमध्ये असलेलं गाव, दारूबंदी असलेलं गाव, तरी त्या गावाने संघर्ष करून आज देश विदेशामध्ये तारकर्ली ह्या गावाचं स्वतःचं महत्त्व प्राप्त झालं. त्याच पद्धतीने तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा कित्येक गोष्टी सोप्या आहेत. आज अनेक पर्यटनाच्या योजना सिंधुरत्नमधून तुम्हाला जरी तुमच्या भागामध्ये एखादा पर्यटनाचा प्रोजेक्ट करायचा असेल तर कमीत कमी 10 लाख रुपये सबसिडीचे प्रोजेक्ट सुरू झाले आहेत.
तुमचा न्यायारी निवास असेल तर त्याच्या रिनोव्हेशनसाठी 1 लाखापेक्षा जास्त अनुदान, 100% अनुदान सुरू झालेलं आहे. अनेक प्रकल्प, अनेक गोष्टी आपण ग्रामविकास पद्धतीने करू शकतो. बचत गटाचा माल संकलित करून त्याचं ब्रँडिंग करण्यासाठी पण पैसे उपलब्ध आहेत. पण कधीतरी ह्या सगळ्यावर आपण चालणं गरजेचं आहे. सांगण्याचा उद्देश एकच आहे, बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, पण एकच सांगतो की विकास धारेच्या प्रक्रियेमध्ये जोपर्यंत आपण प्रत्यक्ष त्या विचारधारेच्या रथापासून विकासधारेच्या रथामध्ये आपण आपली एंट्री करत नाही तोपर्यंत जिल्ह्याचा विकास फक्त आपण चर्चेतच घडवत राहणार, प्रत्यक्ष काय घडणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.